राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. पहिल्यांदा पक्षाच्या वतीनं आम्ही पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आणि मी सामाजिक जिल्ह्याचा सामाजिक न्याय विभागाचा जिल्हाध्यक्ष म्हणून आपल्या सगळ्या पत्नी सगळ्यांनी उपस्थिती दर्शवल्यामुळे पहिल्यांदा पक्षाच्या वतीनं आम्हा सर्वांच्या वतीनं तुमचं पहिल्यांदा या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आणि या ठिकाणी मी माझे प्रांताचे उपाध्यक्ष कुचेकर विनंती करतो की आपण जिल्ह्याच्या पत्रकार परिषदेला संबोधित करा. लक्ष्मण कांबळे, मी सामाजिक न्याय विभागाचा जिल्हाध्यक्ष, हे प्रांताचे उपाध्यक्ष कुचेकर दादा.
मी रघुनाथ कुचेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रदेश उपाध्यक्ष आहे. आज सर्व पत्रकार बांधवाचं मी मनपूर्वक स्वागत करतो की आजची पत्रकार परिषद जी लावलेली आहे तो विषय आहे आमच्या लातूर जिल्ह्याचे अन्य आदरणीय जयंत पाटील साहेब यांचा आदेश डावलून लातूर जिल्ह्यामध्ये अनेक नियुक्त्या केलेल्या आहेत आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा आमचा हा राष्ट्रवादी पक्ष आहे, त्या पक्षामध्ये त्यांनी जातीवाद चालू केलेला आहे. दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट, गेल्या नऊ महिन्यापासून जिल्हाध्यक्ष झाल्यापासून लातूर जिल्ह्यामध्ये एकही जिल्ह्या जिल्ह्याची कार्यकारिणीची बैठक न घेणे, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये पक्षाचे कुणी मोठे नेते येत असतील, आले असतील किंवा येणार असतील तर ती एकही निष्ठावंत कार्यकर्त्यांना न कळवणे, बगल चार पाच आपल्या कानाजवळचे चार दोन लोक घेऊन आपला कार्यक्रम आपल्या आपल्या मर्जीप्रमाणे कार्यक्रम करणे, या या गोष्टीसाठी आम्ही इथं पत्रकार परिषद घेत आहोत. तर गेल्या नऊ महिन्या नऊ महिन्यापूर्वी नाही कधी झाली होती आपलं नियुक्त हे कालच्या कधी झालं होतं? एप्रिल म्हणजे पंधरा एप्रिल का एप्रिलमध्ये गेल्या एप्रिलमध्ये आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या आदेशाने लातूरमध्ये जे काही जिल्ह्याचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष जी काय त्यांना नियुक्त्या केल्या होत्या त्यांचा आदेश डावलून औसा तालुका अध्यक्ष नरेंद्र पाटील साहेब जी की सक्षम आहेत, कार्यक्षम आहेत, मोठी कार्यकर्त्यांची फळी त्यांच्यासोबत आहे आणि ज्या ज्यांना तालुका अध्यक्ष केले त्यांनी या तालुका अध्यक्ष करा म्हणून यांची मागणी केलेली आहे, मागणीचं पत्र आहे तसं असं असताना त्यांची मागणी नसताना त्यांना तालुका अध्यक्ष करणे. रेणापूरचे तालुका अध्यक्ष सहाच महिन्यापूर्वी पूर्वी झाले होते, कारण पक्षाचे काही जी घटना घडली त्यामुळे जिल्हाध्यक्ष तिकडे गेले आणि या तालुका अध्यक्षाची सहाच महिन्यापूर्वी रुपेश जनार्दन चक्रे यांची नियुक्ती झाली होती. त्यांना सध्या त्या पदावरून काढून टाकणं, कारण ज्यावेळेस पक्ष फुटला त्यावेळेस आमच्या पक्षामध्ये दोन ते तीन जिल्हा तालुका अध्यक्ष राहिले होते. त्यामध्ये उदगीरचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव मुळे साहेब, रेणापूर तालुका अध्यक्ष रुपेश चक्रे आणि आपले औशाचे तालुका अध्यक्ष, हे फक्त तीन तालुका अध्यक्ष होते. त्यापैकी हे तालुका अध्यक्ष जे निष्ठावंत पक्षाचे पवार साहेबांचे होते त्यांना काढून टाकले जातात. त्यानंतर आपल्या लातूरचे जे तालुका अध्यक्ष आहेत श्री शिंदे सर यांना पण त्यांना डावलण्यात आलं. त्यानंतर देवणीचे तालुका अध्यक्ष अंकुश गायकवाड यांना पण त्यांना काढून टाकण्यात, प्रदेशाध्यक्षांना सांगितलेलं असं तसं पत्र असताना त्यांचा आदेश डावलून अनेक पेपरला बातम्या आल्या, पक्षाचा अपमान झाला तरी पण त्यांनी काही त्याच्यात दुरुस्ती केली नाही. ही गोष्ट आम्ही गेलेल्या तेरा तार चौदा तारखेला आदरणीय ताई आणि जयंत पाटील साहेब आले होते, त्यांच्या कानावर हा विषय घातला, ताईच्या कानावर हा विषय घातला, ताईने सांगितलं याच्यामध्ये बदल करूया. आज एक महिना झाला, काल विधानसभेचं पण आता तेरा तारखेला काहीतरी निवडणूक आयुक्तांनी आढावा बैठक लावलेली आहे. म्हणून आम्ही आदरणीय पवार साहेबांचे निष्ठावंत ही सगळे कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी आलेले आहेत, सो स्वइच्छेने सगळे आलेले आहेत की आता तरी बदल होणार आहे का नाही, कारण या उद्याच्या जी विधानसभा जवळ आलेल्या आहेत आणि विधानसभेला आम्ही सामोरे जात आहे. म्हणून आम्ही पक्ष पवार साहेबांना कळवणार आहेत की ही जिल्हा अध्यक्ष बदला नाही तर पक्षाचं लातूरमध्ये नुकसान होऊ शकतं. यासाठी आम्ही इथं पत्रकार परिषद आम्ही छोट्या कार्यकर्त्याचं आम्ही आयोजन केलं होतं, म्हणून आपल्याला या ठिकाणी बोललो नाही. मला नाही त्याच्यावर सांगता येणार, पण कसं की जी पक्षाचे जे आदरणीय अध्यक्ष प्रदेश अध्यक्षांना सांगितलेले तालुका अध्यक्षाला की माझा इगो हट झाला, त्यांनी स्वतः सांगितलं की माझा इगो हट झाला, माझ्यातला कार्यकर्ता जागा झाला, म्हणून मी प्रदेश अध्यक्षांचं पण ऐकत नसतो. हा त्यांनी प्रत्येक त्या दिवशी समोरच सांगितलं सगळ्यांच्या की मी ऐकत नसतो प्रदेश अध्यक्षांचं. आदरणीय पवार साहेबाला काहीतरी चुकीची माहिती देणं आणि आपल्या आपल्या मर्जीनं पक्ष चालवणं, चुकीच्या माणसाची निवड करणे, जे पक्षासाठी अतिशय निष्क्रिय माणसं आहेत त्या माणसाची निवड करणे, जी कार्यक्षम आहेत त्या माणसाला बाजूला डावलणे ही चुकीची पद्धत आहे. यामुळे आम्ही नऊ महिन्यानंतर आम्ही इथं बैठक लावलेली आहे. आम्ही काही नऊ महिने कुठं सध्या आम्ही शब्द बाहेर काढलेला नाही. दलित समाजाचे आहेत, देवणीचे तालुका अध्यक्ष दलित समा एस सी समाजाचे दोन्ही तालुका अध्यक्ष होते, कारण दहा तालुक्यामध्ये दोन प्रदेश अध्यक्षांच्या आदेशाने झाले, त्याचं पत्र आहे तसं, तर ते असताना त्यांना डावलून तिथं इतर समाजाचे तालुका अध्यक्ष त्यांना नेमण्यात आलेले आहेत.
सर,
रात्री कार्यक्रमालाच उशीर झाला, रात्री एक वाजता इथं आलते, साहेबांना ताप वगैरे.
मी नरेंद्र पाटील, औसा. त्या दिवशी साहेब आढावा बैठक हे जिल्ह्याची आढावा बैठक इथं होणार होती लातूरला, परंतु साहेबाच्या तब्येतीमुळे कार्यक्रमाला उशीर झाला आणि अहमदपूरची बैठक संपून यायला संध्याकाळचे साडेबारा वाजले, त्यामुळे आढावा बैठक होऊ शकले नाही, त्याच्यामुळं तो विषय तिथेच थांबला.
जिल्हाध्यक्षाच्या आपण वरी वरिष्ठ.
प्रियताईंच्या कानावर गेल्या तेरा तारखे दिवशी मी आणि अनेक माझ्या सहकार्यांना हा विषय कानावर घातलेला आहे. ताई म्हणले होते आपण काही दिवसामध्ये आपण बदल करूया, पण अनेक एक महिना झाला त्याच्यावर काही चर्चा झाली नाही आणि काही निमंत्रणही आम्हाला आले नाही, म्हणून आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत. पक्षानं पत्रकार परिषद घ्या म्हणून सांगितलं. आम्ही निष्ठावंतच आम्ही बैठक घेऊन आम्ही पक्षापर्यंत कळवतो, आमचं म्हणणं तुमच्या मार्फत आम्ही पक्षापर्यंत कळवतो. वरिष्ठांच्या विरोधात नाहीये, फक्त.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मुळात तुम्हा सगळ्यांची आणि आमच्या उपाध्यक्षाची माफी मागतो. तुमच्याकडे आता एक मिनिट मागितलेला आहे. वरिष्ठाच्या पत्रालाच या जिल्हाध्यक्षांनी केराची टोपली दाखवली. वरिष्ठाने आमचे राज्याचे प्रदेशचे सरचिटणीस रवींद्र पवार यांच्याकडे पत्र काढलं. ते पंधरा चार दोन हजार चोवीसचं पत्र आहे आणि संबंधित पत्रामध्ये त्यांनी उल्लेख केलाय की रेणापूरला रुपेश चक्रेला तालुकाध्यक्ष करा, औशाला नरेंद्र पाटलांना तालुकाध्यक्ष करा, देवणीच्या ठिकाणी अंकुश गायकवाड या नावाला त्यांनी संमती दाखवली. जयंत पाटील साहेबांनी त्या ठिकाणी सूचना केल्या, तशा पद्धतीने प्रदेशच्या सरचिटणीस त्यांनी ते पत्र काढलं आणि संबंधित जिल्हाध्यक्ष आणि दोन्ही कार्याध्यक्षाच्या माध्यमातून ते पत्र जिल्ह्याला पोहोचलं. आणि त्या पत्रामध्ये उल्लेख होता की संबंधित नियुक्तीचं पत्र दिल्याच्या नंतर जिल्ह्याचा अहवाल वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवण्यात यावा. आणि हे पत्र इन्व्हर्टर टाकून आलेलं आहे, आवक जावक नंबर टाकून आलेला आहे. ह्या पत्राचा ज्या पद्धतीने आदर करायला पाहिजे होता त्या पद्धतीने जिल्हाध्यक्षांनी या ठिकाणी आदर केलेला नाही. मग आम्ही वरिष्ठाचा आदेश डावललेला नाही. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या संघटनेचं बळ वाढवण्यासाठी आणि असा पूजा विचाराचा एखादा जिल्हाध्यक्ष जर या ठिकाणी झाला, कारण पवार साहेबांची विचारधारा ही शिव फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा आहे. या महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांनी एकोणीसशे नव्याण्णव पासून आज तागायत एका आदिवासी माणसाला या राज्याचा प्रांताचा अध्यक्ष केला, त्यांचं नाव आहे मधुकर पिचड. आणि जर आमच्या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष जर या ठिकाणी अंकुश गायकवाड सारख्या एका दलित माणसाला जर तो डावलत असेल आणि रुपेश चक्रे सारख्या कर्तृत्वान नेतृत्वाला बाजूला सारून जर एखादा संबंधित त्यांचा ते तुम्ही शब्द ओळखून घ्या असा जर कोणी त्या ठिकाणी अध्यक्ष नेमत असेल तर वरिष्ठाच्या पत्राला केराची टोपली दाखवणारा आमचा जिल्हाध्यक्ष आम्हाला नको. आमच्या पक्षाचा सन्मान आणि वरिष्ठाचा सन्मान करणारा जिल्हाध्यक्ष आम्हाला मिळावा म्हणून आम्ही पक्षाचे हे सर्व शेवटच्या थरातले कार्यकर्ते एकत्र होऊन या लातूर जिल्ह्यामध्ये आज तारखेला ही पत्रकार परिषद घेतोय आणि आमच्या पक्षाचं पुन्हा वाटोळ होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊन ही पत्रकार परिषद तुमच्या पुढे आमचं मनोगत व्यक्त करतोय. आम्हाला कुठला आदेश, कुठलं पत्र, पण पक्षाचा कार्यकर्ता हे पक्षाचा नेत्याचा समर्थक असतोय म्हणून ही पत्रकार परिषद घेतोय, एवढंच या ठिकाणी व्यक्त करतो. पर्यायी नावाच्या माध्यमातून आज रोजी काम करणाऱ्याची संख्या या जिल्ह्यामध्ये जास्त आहे. मागच्या काळामध्ये तुम्हाला आठवत असेल, राज्याचे प्रांताचे अध्यक्ष आमचे स्वर्गवासी आर आर पाटील होते. आमच्या जिल्ह्यामध्ये असं वातावरण तयार झालं की त्यावेळेसला आमचा जिल्हाध्यक्ष निघून गेला, पण प्रभारी जिल्हाध्यक्ष यशवंतराव चव्हाणांच्या आणि पवार साहेबांच्या विचारधारेतील कैलासवासी आर आर पाटलांनी नामदार संजय बनसोडे नावाच्या माणसाला प्रभारी जिल्हाध्यक्ष केलंय. पक्ष संजय शेट्टे या नावाला बाजूला सारून संघटनेचं मजबूतीकरण करण्यासाठी या जिल्ह्यामध्ये जे कोणतं नाव देईल त्याला कार्यकर्ता म्हणून आमचं समर्थन राहील, एवढंच आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.
ज्यावेळेस ते संजय.
मंडपाची सुरुवात ज्या वेळेसला बुद्धाच्या नंतर महात्मा बसवेश्वरांनी केली, असं आम्हाला अनुभव मंडपाचं पक्षामध्ये एखादं समतेचं राज्य येईल किंवा पक्ष संघटन वाढेल ह्या अपेक्षा म्हणून आम्ही समर्थन केलं. निष्ठावंत या वाक्यावर फुली मारणार नाही, परंतु शेवटच्या कार्यकर्त्याच्या कामावर जे जिल्हाध्यक्ष फुली मारतोय ते बरोबर नाही, म्हणून ते बदललं पाहिजे, आमची मागणी तिथं आहे. जिल्ह्यातल्या नियुक्त्या करण्याचा अधिकार आहे, परंतु वरिष्ठ ऐका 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 एक मिनिट ऐका ऐका वरिष्ठांनी पंधरा चार दोन हजार चोवीसच्या पत्रामध्ये नावानुसार उल्लेख केल्यामुळं वरिष्ठाचं पत्र हे अंतिम जिल्हा अध्यक्षाला संविधानिक पक्षाच्या चौकटीत, कायद्याच्या चौकटीत बसून अंतिम आहे, तेच फायनल झालं पाहिजे, एवढं आमचं मत आहे. नाही अशा पद्धतीचा अहवाल नाही, जे पत्र होतं ते नियुक्ती देणे, ते अहवाल जिल्हाध्यक्षाने पाठवणे म्हणजे अंतिम पक्षाची बांधील होणे.
ही झालं, पण आता जी झालेल्या नियुक्ती आहेत.
वरिष्ठाला मान्य आहेत नाहीत नाही, पत्राचा उल्लेख संदर्भ देऊन अहवाल पाठवणे. जर वरिष्ठाला जिल्हाध्यक्षाने केलेल्या नियुक्त्या मान्य किंवा त्यांच्या पत्राच्या नियुक्त्या मान्य, त्यांनी जर अंतिम शेरा दिला तर ते आमच्यासाठी फायनल.
त्या तालुक्याच्या तालुका अध्यक्षाच्या कार्यकारिणीची बैठक नाही. आमच्याकडे एकोणतीस शेल काम करतात, त्या जिल्हाध्यक्षांच्या सर्व शेलच्या जिल्हाध्यक्षांची बैठक नाही, त्याची कार्यकारिणी नाही. संविधानिक म्हणलं तर कायदा आहे ना पक्षाला, ते सगळं तुमच्याकडे बाइंडिंग असलं पाहिजे.
कांबळे साहेब, तुम्ही म्हणता वरिष्ठाकडे अहवाल.
आता तुम्हाला माझे सहकारी नरेंद्र पाटलांनी एक संदर्भ दिला, त्यांना बारा वाजता त्या ठिकाणी साडे अकराला कार्यक्रम अहमदपूर चाकूरचा संपला. साहेब याच्यासाठीच आमचा समन्वय आणि त्या पत्राचं काय झालं हे चर्चा करण्यासाठीच इथं बैठक लावलेली होती. वेळेअभावी साहेबांना जास्त वेळ झाल्यामुळे ती बैठक रद्द झाली आणि प्रवासामध्ये ह्या बैठकीचा संदर्भ देऊन तिथे मी येणार नाही की उद्घाटन होणार नाही असा पक्षातला भेदभाव कार्यकर्त्यामध्ये दाखवलं नसतंय. फक्त बैठकीत ते समन्वय झाला पाहिजे. पहिला समन्वय जिल्हाध्यक्षाला घडवलं पाहिजे. प्रांताच्या अध्यक्षाला तुमच्याकडे पत्र दिले, समन्वयच नाही ना.
मी काय म्हणलं, जी काय
तालुका कार्यालयाचं उद्घाटन पत्राच्या अहवालानुसार गेले का न गेले हे पक्षाकडे नोंदी आहेत नाहीत ह्याच्या बाबतीत त्यांनी जिल्हाध्यक्षाला विचारलं असेल, त्यांनी काय सांगितलंय ते त्यांचं असेल मत वैयक्तिक जिल्हाध्यक्षांचं. आम्हाला जे वाटतंय वरिष्ठांच्या पत्राला यांनी केराची टोपली दाखवल्या त्याच्यासाठी आमचं मत आहे.
आणि जर जिल्हाध्यक्ष पदावरून
वरिष्ठ पातळीला आमचं पहिल्यांदा विनंती राहील, वरिष्ठ पातळीवर जे काही ठरत आम्हाला कार्यकर्ता म्हणून जर तर कसं आहे, पक्षामध्ये नेत्याची पार्टी असली की मसलवाट्याकडे जाते, कार्यकर्त्याची पार्टी असली की ती विधान भवनाकडे आणि संसदेकडे जाते. ही पवार साहेबांची कार्यकर्त्याची पार्टी आहे. साहेब आणि जयंत पाटील साहेब आमचा ऐकतील, निर्णय घेतील, याच्यावर शंभर टक्के आम्ही ठाम. जिल्हाध्यक्ष होण्यासाठी इच्छा व्यक्त करण्यापेक्षा कामाची पद्धत राज्याच्या नेतृत्वाला चांगली माहीत असते. आता काही कानात बोलणारे, काही दार काढणारे, काही लांबून नमस्ते करणारे, काही मतदारसंघात फिरणारे. आज तुम्ही सगळे पत्रकार आहेत, तुम्ही एवढे अनुभवी आहेत जिल्ह्यामध्ये. हा जिल्हा लातूर पॅटर्न म्हणून ओळखला जातो, तिथले तुम्ही पत्रकार, आम्ही तिथला राष्ट्रवादीचा कार्यकर्ता. आज पावसाचं प्रमाण एवढं वाढलंय, मांजरा आणि तेरणा काठी सोयाबीन पूर्णपणे पाण्याखाली गेले. ह्याच्यासाठी जिल्हाध्यक्षाने तालुका अध्यक्षांचा अहवाल मागवणं किंवा आंदोलन लावणं हे महत्वाचं आहे की नाही? मग असं काम करणारा जिल्हाध्यक्ष जर प्रांताला वाटला की ऍक्टिव्ह आहे शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी, दलितासाठी, विद्यार्थ्यासाठी, महिलेसाठी काम करणार आहे, तर ती ती ते आम्ही स्वीकारणार. मग याच्यातलं नाव असेल एक्स वाय झेड नगरपालिकेला वरी सीएम खाली जीएम तसंही होऊ शकतंय. काय सांगता येत की नवीन कुणी जिल्ह्यातून येऊ शकते.
पर्याय देणार आहात का? संजय शेटेच्या जागी तुमच्याकडे पर्याय आहे का?
कमी केल्याच्या नंतर आमच्यातून पर्याय जाऊ शकतोय, आम्ही ठरवून त्याची बैठक घेऊ.
पक्षाला वेटेज नाही साहेब, साहेब साहेब पक्षाला वेटेज ऐका ऐका पक्षाला वेटेज नाही, ऐका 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 पक्षाला वेटेज नाही.
फक्त जिल्हा अध्यक्षाच्या राजीनामा तुम्ही फक्त अंतर्गत राजकारण आहे, त्याचा धोका खूपच आहे.
आता का जिल्हाध्यक्षाच्या माध्यमातून जर काही चुका होत असतील आणि ती उद्या जर त्या विधानसभेच्या दोन्ही मतदारसंघामध्ये जर ती आम्हाला भोगावं लागत असतील तर ही दुरुस्ती करणं काळाची गरज आहे म्हणून आम्हाला पक्षाकडे मांडावं लागणार आहे. हा मतदारसंघ राखीव कायदे ऐका एक कायद्याच्या चौकटीमध्ये राखीव होणे म्हणजे लोकसंख्या वाढल्यामुळे राखीव होणे. एक मतदारसंघ राखीव आहे उदगीर, ते आमच्या वाट्याला आहे, दुसरा मतदारसंघ अहमदपूर आहे. मग तीन तीन जर तालुका अध्यक्ष जर ऍक्टिव्ह असताना ते मागासवर्गीय आहेत म्हणून जर डावलत असेल तर ह्याचा फटका बसू शकतो जिल्हाध्यक्षाच्या माध्यमातून. म्हणून आम्हाला ऍक्टिव्ह कार्यकर्ता हा जातीचा नसून पक्षाचा म्हणून तालुका अध्यक्ष करणे एवढ्यासाठी मागणी आणि जिल्हाध्यक्ष हटाव मोहीम घेणे एवढीच आमची मानसिकता आहे.
बरोबर आहे, पण हे सगळं.
तेरा तारखेच्या शिवस्वराज्य यात्रेच्या संदर्भात सगळ्या सन्माननीय नेत्यांनी कार्यकर्त्यांनी ही खदखद वरिष्ठांकडे ओकली. तरी जरी जिल्हाध्यक्षाला त्याच्यामध्ये बदल करता येत नसेल किंवा पक्षाचं या ठिकाणी नुकसान होत असेल, याचं जर गांभीर्य जिल्हाध्यक्षाला नसेल तर शेवटी कार्यकर्ता म्हणून पक्षासाठी आम्हाला काम करावं लागणार, ते निर्णय आम्ही घेतला. म्हणून जिल्ह्यातल्या सगळ्या पत्रकारांचे या ठिकाणी उपस्थितीमुळे आभार व्यक्त करतो आणि पत्रकार परिषद तुमच्या सूचनेनुसार संपली असं जाहीर करून थांबतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, आदरणीय जयंत पाटील साहेबांचा.